नमस्कार. तर सगळ्यांना रक्षाबंधनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा माझ्या बहीण भावांना, आणि भावांना तर खूप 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 उदंड आयुष्य लागो आणि खूप त्यांची प्रगती व्हावं आणि बहिणींना छान छान गिफ्ट देता यावं किंवा त्यांच्या जे काही इच्छा असतील भावाकडे जर व्यक्त केल्या तर ती पूर्ण करता यावं. हीच ह्या बहिणीची सगळी इच्छा असेल भावांकडून की तुम्हाला जर बहिणीला खरंच हे मी करू शकतो माझ्या बहिणीसाठी आणि तिला मी ह्या रक्षाबंधनलाही देऊ शकतो, तर नक्की द्या त्या बहिणीला. एक असते दिवाळीची भाऊबीज आणि एक असतं रक्षाबंधन, की त्या दोन सणाला बहीण भावाकडे हट्ट करते आणि तो हट्ट तुम्ही पुरवला पाहिजे. जर तुम्हाला जमलं तर तो हट्ट तिला ती काय मागत असेल तर पूर्ण करा. आणि रक्षाबंधन असं असतं की बाबा बहीण भावाचं नातं एक घट्ट असतं, असं घट्ट मजबूतीचं, आणि तो फक्त धागा नसतो रेशमी, ते एक पवित्र नातं आहे बहीण भावाचं आणि त्या नात्याला कधीही कुठलाही तडा नाही गेला पाहिजे आणि त्या बहिणीच्या पाठीशी भाऊ म्हणून उभं राहिलं पाहिजे. फक्त आपल्याच बहिणीच्या नाही तर ह्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक बहिणीच्या पाठीमागं तो भाऊ जाऊन उभारला पाहिजे. फक्त रक्षाबंधन आहे आणि राखी पौर्णिमा माझीच बहीण आहे. आपण कॉलेजमध्ये शाळेमध्ये बघतो अनेक राख्या लहान लहान मुलं मोठ्या सगळे एकमेकाला बांधतात, तर तसंच ते रक्षाबंधन आयुष्यभर ध्यान ठेवायचं की कोणीतरी आपल्याला राखी बांधून बहीण हे सण साजरा करते तर आपल्याला तिची रक्षा पण करता आली पाहिजे आणि आपण ती आयुष्यात करणार. कुठलीही बहीण कधी अडचणीत आली तर तिच्यासाठी धावून जावा. त्या राखीचे रेशमाच्या थोडंसं बळ असं आपल्या हृदयामध्ये ठेवा की एक बहीण राखी बांधते तर अनेक बहिणी आहेत की आम्ही त्यांची रक्षा करू शकतो. आणि मला आज या रक्षाबंधनला तेच थोडंसं सांगायचं होतं तुम्हाला. आणि आता सगळ्यांना भेटू आपल्या आजी आजोबांना. इथं पण आपण छोटासा कार्यक्रम करणार आहोत रक्षाबंधनचा. कारण मगाशी स्वयंपाकाचं सांगितलं होतं तिला. काय चाललंय वैशाली?
चाललंय ते आज रोजचा स्वयंपाक. आजही राखी पौर्णिमा, राखी पौर्णिमेनिमित्त केलाय सगळ्यांसाठी शिरा, वरण भात. आता चपात्या चालू आहे.
खाली करून ठेवलंय तू सगळा स्वयंपाक?
हो, फक्त चपात्या राहिल्या, चपात्या केल्यात.
चपात्या.
आज राखी पौर्णिमा आहे.
मग काय आठवण येते का नाही भावांची?
मग येणार नाही का?
हा,
येणार नाही का आता आठवण? आठवण तर येते ते सगळ्यांची, प्रत्येक सणाला येते, असं नाही. राखी पौर्णिमेला विशेष येते. येते आठवण खूप, पण काय करणार आता, नाही जात येत.
भावांची आठवण
मग आपलं इथेच मी राखी बांधणार आहे आता दादांना वगैरे.
बांध बांध.
नाही आता नशिबात नाही माझं, काय करणार आहे. झालं.
आपण काय आपल्या कधी कधी म्हणतो हाताने चुका होतात, कधी कधी म्हणतो आपल्या नशिबात असतं, पण काय कुठं असतं ते कुणालाच माहिती नाहीये.
तेच झालं.
आपल्या विधिलिखित काय लिहिलेलं असतं आणि पुढं काय काय होणार आहे, मागं काय होणार आहे, फक्त झालेलं सांगू शकतो, पुढं काय होणार आहे ते कधीच सांगू शकत नाही आपण.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे. भाऊ असतात, बहीण असतात, लहानपण गेलेलं असतं, आठवण तर येणारच बघ. हा
तेच झाले आज आठवण तर येते सकाळपासून मला खूप भावांची आठवण येते.
हा,
धाकटा भाऊ नेहमी म्हणायचा मला, तुझी राखी मला खूप आवडते. ठीक आहे, आज मी इकडे दादांना राखी बांधणार आहे आणि राखी पौर्णिमा होणार आहे इकडे.
रडू नको, बांध माझ्या दोन्ही पोरांना तू राखी बांध. राम राम.
राम राम.
काय चाललंय?
चाललं आपलं आता राखी बंधन आहे आता, ते कोणा कोणतरी बांधायचे.
होय, राखी पौर्णिमा आहे, कुणाकडून तर बांधायचं,
कोणतरी बांधली.
कोणतरी बांधल. अरे बापरे, काय मग छकुलीने साडीन फिडीन कुणी नेसवली छकुली?
हा, कुंभार.
कुंभार नेसवली.
हा.
बर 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 बर. काय मग आज बहिणीच्या जवळ बसलेत जाऊन भाऊ?
हा, राखी बांधायचं ना.
हा, राखी बांधायची आहे म्हणून छकुली जवळ जाऊन बसलाव का?
हा, राखी बांधायचं आपलं आज रक्षाबंधन आहे, मग आज खुशी आनंद
आज रक्षाबंधन, खुशी, आनंद आनंद आनंद. बांधा मग एकमेकाला. हा, बघू कशी नेसलाव साडी.
बांधते. हा.
काय जीव एवढा लहान आहे छकुलीचा जीव, गळ्यात का नाही घातलं काय छकुले?
नाही नाही, तुटलं नाही.
तुटलं का? काय मस्त नेसली बाई छकुले साडी. होय, मग आज कुणा कुणाला छकुली राखी बांधणार आहे?
मोठा भाऊ आहे, हे बघ.
कोणचा? हे आप्पा मोठे भाऊ आहेत का?
हा, मोठा भाऊ, त्यांना बांधायचं.
त्यांना बांधायचं. हा, तुम्ही दोघंच वयस्कर जास्त आहे इथं. राकेशला कोण बांधणार आहे काय माहिती आता. बसलाय तैट होऊन, नवे कपडे फिपडे घालून मस्त.
मला माझ्या बहिणीची आठवण येते.
लय आठवण इथे.
हा.
हे कोण आहेत? हे इथं बसलेले कोण आहेत हे?
बहिणी बाळाच आहे माझ्याकडे.
हा, कोणीतरी बांधल मग.
त्यांच्याकडनं घेतो आणून मी.
बर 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 बर, छान. चला मग, काय चाललंय महिला मंडळ? किती सुंदर दिसत असेल ग तू तरुणपणी. हा, खरंच खूप सुंदर दिसते तू मंगल मावशी. नाजूक नाजूक आहे.
हा, तुम्ही माझ्यापेक्षा सुंदर आहे. मी तिथं नाही म्हणले का, सेम टू सेम ललिता पवार.
कोण मी? हा, काहीतरीच नको बोलू. <laughs> मी तुझं कौतुक करते मग तू माझं कौतुक करतेय का?
तसा अर्थ नाही, तसा अर्थ नाही.
हा, तू खूप छान दिसते खरंच मंगल मावशी. तरुण वयात मी खरंच किती सुंदर दिसत असेल ग तू. किती छान साडी वगैरे नेसते. कुंभार मॅडमकडे पण जाऊ द्या. काय मग चल मावशी, चला की बाहेर. हा, मस्तच दिसताय बाबा तुम्ही तर, एकदमच झकास. चला बाहेर. चला बाहेर चला. येतेच आठवण. होय आका, आठवण कुठे येत नसते काय का नाही. चला,
मग काय येते ना.
हे बघा कुंभार, झोपायचा टाइम आहे का?
पण त्यामुळे मला लय अवघड वाटतं, मला ना काय करूच वाटत नाही.
का ग?
दादा गेले तर करमतच नाही मला, सण सुद्धा खाऊ वाटत नाही, इतकं अवघड वाटतं मला, नको वाटतं. दादाला विसरायचीच नाही मी. ध्यान होते मला राहून राहून लय ध्यान होत.
दारात उमरात दारात दिसायची नजर पडायची. काय करायचं मग? नको म्हणलं, काय आपल्याला नवे कपडे नाही घालायचे, काय नाही, सण सुद्धा नको वाटतं करायला, अजिबात नको. मला आज कार म्हणच अजिबात
सकाळपासून ना?
अजिबात करमत नाही सकाळपासून.
तू खूप वर्ष झालं की ग आमच्या बरोबर आहे आता, सगळे सण बघितले.
मग किती 6-7 वर्ष झालं सगळं होते. दादा आले शिवरात माझ्याशिवाय होतच नसत आता. सगळ्या कामाला मी पुढे असायचे.
मग काय तर.
बघ
पण दादाची मुलं आहेत की.
दादाची मुलं आहे, पण दादाचं बी ध्यान नव्हतं का नाही आपल्याला. अवघड वाटते माणसाला, लय अवघड वाटते. ते बसली की खाटं बसलेले असायचे, घरात घरात असायचे. कुंभार काय कुंभार मला अमकं कर तमकं कर करायचीच नाही म्हणत ना, केल्याशिवाय राहिलं मला खरंच अवघड वाटते. तुम्ही काय म्हणा, आज सण सुद्धा खावं वाटत नाही मला.
काय करायचं ग मग? हा,
मग विलाज नाही, आपल्याला नको वाटतं. सण सुद्धा खावं वाटत नाही सणाच्या दिवशी.
मी तर काय विचार करून आले की कुंभार एवढी नटून थटून बसली असेल.
मला अवघड वाटलं, मी काही केलं नाही आज. कपडे आपले साधे गाऊन घातला.
का बर केलं तू? का कर तू सण? मी तुमचे नाही ना मन मारू शकत.
मग नाही नाराज, मला अवघड वाटलं ना, लई वाईट वाटलं. करायचं सकाळचा संध्याकाळी चहा करायचं, अवघड वाटलं.
असं झालंय की आज खूप आठवण येते तिला. इकडं अनिता ताई, अनिता ताई, मृदुला आजी, चला भामा या या, माझी वाट बघत होता सगळे.
आम्ही आई, आता आम्ही तुमचीच वाट बघतो.
कुंभारचं थोडंसं वेगळं आहे. कुंभारनी खूप वर्ष बघितलेत आमच्या बरोबर, आमच्यापाशी. हा काय छान अनिता ताई, मस्त साडी वगैरे नेसले तुम्ही, छान
हो.
आम्ही तुमची वाट बघत होतो, अप्पांना राखी बांधायची.
वाटताय दोघींनी पण. आता आप्पाच नाव टाकलं का तुम्ही?
हा.
अगं कुंभार चांगली गाऊन तर घाल ना ग,
गाऊन घालूशीच वाटत नाही आज मला. सणाची गाऊन घालूशी वाटत नाही चांगलं.
झाला की 5 मिनिटं तो.
तिला आठवण येते ग.
गाठ.
राखी बांधून घ्या.
हा.
काय देणार आहे?
हा.
आ मग काय देणार आहे त्यांना?
राखी बांधून काय हाय ते एवढं 50 रुपये 100
हाय आहेत का आप्पाकडे आहेत पैसे?
तुम्ही दिलेलं आहे.
हा मग तेच टाकायचेत का आता? गेले ते पण 100 गेले, बहिणी निवडवले तुमच्या. काय तर आता राखी बांधणार आहे छकुली आप्पांना. तर कुंभार
अगं आई, जा की तिथे बस.
राखीचं ताट घेऊन ये ना.
हां, कुठलं म्हणताय गाणं?
भैया मेरे राखी का त्योहार बने.
उलटा नाम नका वडू, वरी वडायचं असतं असं.
हा, असं वरती.
वरी वडायचं असतं असं. हा, वरी वडायचं असतं. हा, वरी.
तर ते हे
नमस्कार.
हे भाजी. अगोदर ना हे ना अगोदर.
हां हां, तसं उचलू नका.
हा, राखी.
उचलू नको.
दमाने दमाने, शांत दमाने म्हणा. सोनियाच्या
त्याच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी रे माया, वेड्या बहिणीची वेडी रे माया. चांदीचे ताट चंदनाचा पाट, चांदीचे ताट चंदनाचा पाट, सुगंधी गंध धरवळे रांगोळीचा थाट, भात केशराचा घास अमृताचा, घेऊ घाली ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी रे माया, वेड्या बहिणीची वेडी रे माया. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी रे माया, वेड्या बहिणीची वेडी रे माया. हे घे.
पेढा खायला घाला सगळ्यांना.
हो, थोडा थोडा.
हां, घाला. हां, आजोबांना. हां हां,
हा, आरती दाखव.
छान, मस्त. आरती आरती घट्ट धरा, घट्ट धरा.
घट्ट धर.
हा,
थांब, मी धरते.
असू दे, असू दे आम्मा, असू दे, असू दे. हा, इकडं ओवाळ म्हणते आम्मा. <laughs> आम्मा सांगायला आहे. हा, ताटात दिलेत भंडारीनी, राकेशनी इकडे पैसे टाकलेत. आजोबांकडून घ्या आता तुम्ही. काय आजोबा <laughs> खिशात, बापरे. <laughs> किती पैसे देतात ह्या बहिणीला? हा, भरपूर दिले की.
हो.
<laughs> हा, आता बाकीच्यांनी पण ओवाळा, बाकीच्यांनी पण राखी बांधूया, करूया अजून.
काय मग छकुली?
हा, राखी बंधन.
हा.
राखी बंधन भैयाला.
हा, भैयाला राखी बंधन.
भैया मोरे छोटी की भैया मग बुलाना.
भैया मेरे राखी के बंधन को निभाना.
भैया मोरे.
छकुली, किती वर्षांनी राखी बांधली ग तू आज?
हा, बरोबर आहे.
किती वर्षांनी?
लई वर्षे लई.
हा.
कोणाला नाही बांधला आई मी. लई वर्षांनी तुमचं खुशी केले आहे. काय कर.
आता आप्पा तुझे भाऊ आहेत.
हा.
आप्पा, रक्षा करा बहिणीची. हा, सांभाळावं लागल बहिणीला तुम्हाला. हा, पेढा पण खाऊ घातली बाय बहिणीने.
हे घे, आरती दाखव.
हा.
हा, तू धर.
<laughs>
बस.
सगळ्या बहिणींनी भावांना आशीर्वाद द्या.
हा, सगळ्यांनी आशीर्वाद द्या. अगं बाई, कटकटा बोट मोडले. आका घे आता भंडारींकडे.
या, या. या.
हा, घट्ट धरा अक्का ताटा.
हा, घट्ट धर.
हा. हा, ताट कुणीतरी धरा. मंगल मावशी, ताट धर ग. हा, धरा आणि ताई ताट. हा, आता भंडारीना तू बांध आका. राखी बांध भंडारींना. भंडारी भाऊ, काय म्हणते बहीण? हा, होय. भैया मेरी राखी के बंधन को निभाना. हा, आका आमची लय चिडते हो. हा, इकडं कोण बांधणार आहे मंगल मावशी? आता मंदाई ये, चल वत्सला मावशी या, सुशीला मावशी चला.
ज्या ज्या राहिल्या.
हा, राहिल्यात त्यांनी या पटापटा या. वत्सला मावशी, हा दे आता अक्का वत्सला मावशीकडे दे आता. बस झालं अक्का, अक्का बस झालं ग तांदूळ लावायचं. हा मावशी, किती वर्ष झालं राखी बांधून?
वर्ष झाले.
आ?
मला लय वर्ष झाले.
तरी
आणि मी जात नाही आता फार 15-20 वर्षाच्या पुढं. माझं जसं पोरगं गेलं तसं मी बांधाय गेले नाही राखी. माझ्या पोराला लय वर्ष झालेले आहेत मारून. आणि त्याच्या.
घ्या आता, कोण घेणार आहे? घ्या इकडं. हा घे मंदा इकडं द्या. हळूहळू मंदाई, हळू.
राखी एकाला बांधा, पूजा सगळ्यांची करा,
हा हा,
कारण राख्या कमी झाल्या ना.
हळूहळू ताटाला ताटाला गच्च धरा आणि ताई सोडू नका ताट.
नाही नाही.
हा बास बास, हळू हळू बास. हा ते बांधा. आजोबांच्या लय बहिणी झाल्या बाबा. आजोबा होय, आजोबा लय बहिणी झाल्या तुमच्या.
आमच्या फक्त प्रेम करा बस, दुसरं काय प्रेम
काय करा?
प्रेम करा, सांभाळा.
प्रेम करा.
आणि पैसे देऊ नका, चला मग.
पेढा घातला तोंडात, पेढा
होतं ते.
सगळ्या वचाला मग <laughs> टाकलेत की म्हणतात आजोबा पैसे.
नाही टाकले ना सगळ्यांना टाकले, मग आता काय.
हा सगळ्यांना मिळून टाकले.
राखीचे बंधन.
त्याला काय?
हा राहू दे, बांध मंगल मावशी. काय नाही, सगळ्याला आजोबांनाच राखी बांधायची आहे. बास म्हणतायत आजोबा आता. <laughs> किती बहिणी प्रेम करतायत आजोबांवर. भंडारीवर राकेश्वर पण करतात हा, असं काही नाहीये भंडारी, असं काही नाहीये, सगळेच प्रेम करतात तुमच्यावर.
पण आनंद झाला ताई, आनंद झाला.
हा आनंद झाला, छान वाटलं.
आनंद झाला मग.
राकेश आमच्यावर चिडतो एखाद्या बारीला बघा
लय फिरलो असतो
हा
आता.
घर भेटलं राहायला.
असं असं काय नाही, हे घर तुमचंच आहे, मी तुमचीच आहे, सगळे हे तुमचेच आहेत. हा रडू नको मंदाई.
वरून खालून असं
ए बाई रडू नको. ए
बघ आका काय सांगते, आका एवढी रडणारी, एवढी स्ट्रॉंग उभी आहे माझ्या समोर. काय बरोबर आहे का ना आका?
मग येते पर काय करायचं आता, घटघटा वाटायची बाई.
आता तिला गप आहे म्हणून तू आता चालू केले का?
नाही.
गिळायचं गिळायचं. हा
नाही तर घर आम्हाला
राखी बांध पहिली.
चांगलं झालं उलट, छकुलीला तर किती आनंद झालाय.
आज राखी बंधन आहे, नाही रडायचं.
हा मग काय.
बघ
चांगलं होऊन दे. हा, आपल्या घरात चांगलं होऊन दे, आईच्या घरात.
वाईट वाटून बी घ्यायचं नाही. आपले हे जसे भाऊ तसे हे भाऊ आहेत.
हा, मग नाही रडायचं.
बरोबर बरोबर मृदुला आजीचं बरोबर.
खुशी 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 राहा आपण, नाही का? मग आपण किती नाही रडायचं.
असं मी इकडे आलोय.
हा, मग मी रडते नाही, मी खुशी राहते.
बघ आका आता तिकडं बसून चालू केलंय. आका असं नाहीये.
हा,
छान.
आनंदाच्या क्षणी रडायचं नाही.
नाही रडायचं.
आनंदाच्या क्षणी रडायचा नाही.
सण आहे, सण आहे.
आम्हाला ववाळू द्या आम्हाला. हा
हळू हा, हळू, उलट नाही, असं सरळ.
अगं बाई, आम्हा पण लागली टिकली लावायला म्हणजे. अगो बाई असं का हिसक्यानं का गो आम्हा, का गो आमच्या भंडारीनं हिसका देते तेवढं?
तर आज ताई आले तर रक्षाबंधनचं आणि त्यांचं खूप अर्जंट काम होतं आणि नेहमी आपल्याकडे व्हिजिट असते ताईंची. मी जेव्हा म्हटलं ना की ताई गेल्या होत्या ह्याला काय
नर्मदा परिक्रमा.
नर्मदा परिक्रमा करायला, त्यावेळेस आम्हाला पंचामृत तिकडचं आमच्या नशिबात होतं आणि ते आम्हाला मिळालं. ह्या सगळ्यांनी ते तीर्थ घेतलं, आपल्याला नाही होणार पण खरंच घेतलं.
हो आई, हे घ्या. उलट नाही, सुलट असं काय तुम्ही पाडशील, उलट नाही असं.
असू दे, असू दे, <laughs> असू दे, हां सोड,
आता यांच्या आशीर्वादाने मानस
हां
नको ग बाई, हे हातात.
सरोवरला नंबर लागला.
बर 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 बर, वाद नका करू.
आई घेऊन जा तुम्ही.
हा द्या द्या आशीर्वाद द्या. चला
हा आमचा आशीर्वाद, आशीर्वाद भावांना आमचा आशीर्वाद, मोठे मधले आणि छोटे.
हा.
धन्यवाद, आशीर्वाद.
आशीर्वाद द्या सगळ्या बहिणींनो,
हम्म.
सगळ्यांनी आशीर्वाद द्या. त्यांचं आयुष्य असंच निरोगी जावं म्हणावं.
चांगला.
आज 100 वर्षे आयुष्य जावा.
हा, दोघं भाऊ बहीण प्रेमाने राहा सगळे.
हा.
आमच्या आई आमच्या संग.
बरोबर.
आई नाही
आई कुठं जाणार आहे?
आई कुठं जाणार?
सुशीला मावशी चल.
आशीर्वाद
आई जा आम्ही.
आशीर्वाद बा, आशीर्वाद,
तू नाही द्यायचा, त्या देतील तुला. भाऊ नाही देत, बहीण देते.
आशीर्वाद.
आशीर्वाद, धन्यवाद.
भाऊच्या भावाने पाया पडायच्या बहिणीच्या.
नाही रडायचं नाही, चांगलं खुशी राहा, नाही रडायचं.
नाही, हा, नाही, नाही, नाही,
भाऊ रडतो ना, मग बहीण रडतो.
हा
आज नाही, तिने राहायचं.
बघा, मग खुशी राहा. तुम्ही सांगा, हा बहीण, हा बहीण तुम्ही खुशी राहा असं.
कुचेळा बहीण तो कुचेळा आजच्या दिवस राहायचं नाही.
हा,
तर हे सगळ्या आमच्या आजच्या रक्षाबंधनचा थोडासा कार्यक्रम होता. पण काही दुःख होतं, काही सुख होतं, काही आनंद होता, काही कुणाला खूप दुःख येतंय. आणि पण हे खूप लोक खूप दिवसापासून ह्या सगळ्या सणापासून वंचित झालेले. आज मी माझं काही दुःख असो, मी माझं दुःख पाठीमागं टाकून आज ह्यांना फक्त सुखाचे क्षण देण्याचा प्रयत्न करते. दुःख ही सगळ्याच्या हृदयात भरलेले, पण तिथं कुठंतरी एक आनंदाची ऊब लागावी ह्यांच्या मनाला आणि त्याच्यामध्ये कुठंतरी त्यांना वाटावं की आम्हीही रक्षाबंधन, आम्हीही सगळे सण साजरे करतोय. तर काय काय म्हणायचं आपल्या शोध वृद्धाश्रमाला? हा छान मस्त. हा
छान छान छान.
इथं आलं ना, ह्या शोध वृद्धाश्रमामध्ये आल्याच्या नंतर जीवनाचा शोध संपला पाहिजे.
संपला, बरोबर
इथं सगळ्या आयुष्याचा शोध संपला पाहिजे. काय अशा सगळ्या आनंदाने राहा, गुण्या गोविंदाने राहा.
बरोबर. हा,
डोळ्यात लई पाणी तुझं मिळालं तर.
बरोबर.
रडू नका आता. छानपैकी सगळ्यांना तुम्ही भरभरून बहीण भावांना आशीर्वाद द्या, मुलांना आशीर्वाद द्या. तुमच्याकडून त्यांना म्हणावं रक्षाबंधनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मंगल मावशी.
हो, रक्षा रक्षाबंधन आशीर्वाद.
तर आजच्या दिवशी तुम्हाला आमच्या शोध वृद्धाश्रमाकडून खूप खूप शुभेच्छा रक्षाबंधनच्या. धन्यवाद. असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.